तर मंडळी, शिल्लक राहिलेल्या ब्रेडचा नाश्ता तर आपण कायमच बनवतो आणि तो बनवून पण तीनदा तीनदा किंवा पुन्हा पुन्हा खातो. पण तुम्ही शिल्लक राहिलेल्या पावाचा नाश्ता कधी बनवला आहे का? नसेलच ना. तर चला, ही रेसिपी खास तुमच्यासाठीच आहे. काय केलं आहे, शेंगदाणे भाजून घेतलेत, खोबरं घेतलं आहे, लसूण घेतलं आहे आणि आधी खोबरं लसूण मिक्सरमध्ये टाकून बारीक करून घ्यायचं. त्यानंतर भाजलेले शेंगदाणे त्यामध्ये घालायचे, जगभरातले मसाले घालायचे, तुम्हाला आवडतील ते घालू शकता. आणि त्यामध्ये थोडीशी आपली जी भावनगरी शेव असती, शेवभाजीची शेव, ती टाकायची एक चमचाभर आणि मस्त मिक्सरमध्ये फिरवून घ्यायचं आहे. चवीपुरतं मीठ घालून मस्त मसाला तयार करायचा आहे. पावमधून शिल्लक राहिलेले पाव आहेत हे, जे की मी मधून कापून घेतलेत आणि त्यामध्ये त्याच्या कडेने लावलं आहे साजूक तूप. तुम्ही बटर पण लावू शकता आणि त्यानंतर दोन्ही साईडनी बटर लावून घ्या. आणि हा जो मसाला आपण तयार केला आहे तो मस्त याला लावून घ्यायचा आणि खरपूस असा हा पाव बंद करायचा आणि भाजून घ्यायचा तूप किंवा बटर टाकून. तर मी ते साजूक तूप टाकून मस्त भाजून घेतला आहे खरपूस, चटणीबरोबर खायला मसाला पाव तयार. आवडल्यास सबस्क्राईब करा.